नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बोरामणी येथील नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकारात्मक. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सकारात्मक असल्यानं हालचालींना वेग येत असून या परिसरात असलेल्या माळढोकच्या अस्तित्वाचं फेर सर्वेक्षण नगरपालिका निवडणुकीनंतर करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. सध्या होटगी रोडवरील विमानतळावरून प्रवासी विमानसेवा सुरू केली आहे. मात्र या ठिकाणी नाईट लँडिंगची सुविधा नसल्यानं दीर्घकालीन प्रवासी विमानसेवेत अडचणी निर्माण होणार आहेत. या विमानतळासाठी 2005 मध्ये सुमारे 2000 एकर जमिनीचं संपादन करण्यात आलंय. मात्र जमिनीचं संपादन झाल्यानंतर येथील नियोजित विमानतळाच्या रनवेवरच माळढोकचं अस्तित्व क्षेत्र असल्याचं सर्वेक्षणात आढळून आलं. त्यामुळे येथील विमानतळाचा प्रश्न रखडला होता. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी देहरादून येथील सर्वेक्षण विभागास दिलेल्या पत्रानुसार या विभागाकडून सकारात्मक प्रतिसाद देण्यात आला आहे.